नमस्कार, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. महत्त्वाची बातमी आहे प्राध्यापक भरती संदर्भातली. तर प्राध्यापक भरतीवर जी बंदी आलेली होती तर ती बंदी आता उठलेली आहे. याच्याविषयीची अधिकृत माहिती डायरेक्ट जे मंत्री महोदय आहेत तर त्यांनीच दिलेली आहे. काय आहे माहिती, कशी निवड होणार आहे, परीक्षा होणार आहे का, निवड प्रक्रिया कशी असणार आहे, किती पदं भरली जाणार आहेत, याच्याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, बातमी आहे प्राध्यापक भरतीवरील बंदी उठली. पाटील, हे पाटील कोण आहेत तर हे महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री, ते म्हणजे चंद्रकांत दादा पाटील. तर त्यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितलेले आहे नवीन कार्यपद्धतीनुसार ही भरती होणार आहे. तर त्यांनी नवीन एक पद्धत डेव्हलप केलेली, तर ती पद्धत काय ते पाहणार आहोत. मेन म्हणजे काय कळालं आपल्याला की प्राध्यापक भरतीवर जी बंदी आलेली होती तर ती उठलेली आहे, म्हणजे याची जाहिरात जी आहे तर ते आपल्याला बघायला मिळू शकते. बघा, चंद्रकांत पाटील उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री यांनी काय सांगितलेलं आहे, भरती प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि निष्पक्ष करण्यासाठी अध्यापक पदांच्या भरती प्रक्रियेसाठी नवीन कार्यपद्धतीचा अवलंब केला जाणार आहे. मुलाखती ही सर्व निवड प्रक्रिया सहाय्यक प्राध्यापक पदासह सहयोगी प्राध्यापक आणि प्राध्यापक पदांच्या निवड प्रक्रियेसाठी लागू राहील. म्हणजे त्यांनी दोन तीन जे पदं सांगितलेले की प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, तर यांच्यासाठी ती मुलाखत घेणार आहेत. पुढे, राज्यातील अकृषिक विद्यापीठातील कृषी विद्यापीठ सोडून सहाय्यक प्राध्यापक एक, सहयोगी प्राध्यापक दोन आणि प्राध्यापक या तीन पदांसाठी भरती प्रक्रियेतील राजभवन कार्यालयाने घातलेली बंदी गुरुवारीच उठवण्यात आलेली, म्हणजे एक फार मोठी न्यूज आपल्यासाठी आहे. राज्यातील अकृषिक विद्यापीठांमधील अध्यापक पदाच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्यात येत आहे. निवड प्रक्रियेत अधिक पारदर्शकतेसाठी अध्यापक भरती प्रक्रियेत गुणांकन पद्धतीचा नव्याने अवलंब होणार आहे, अशी माहिती उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलेली. तीन पदं, सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक आणि प्राध्यापक अशा तीन पदांसाठी जाहिरात जी आहे तर ती येणार आहे. ते म्हणाले, राज्यपाल तथा कुल कुल कुलपती, राज्यपाल हे कुलपती असतात, यांच्या मार्गदर्शनानुसार राज्यातील विद्यापीठांमध्ये सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक आणि प्राध्यापक पदाच्या निवड प्रक्रियेसाठी गुणांकन पद पद्धतीची निश्चित करण्यात आलेली आहे. यात शैक्षणिक क्रेडेन्शियल म्हणजे तुमचे शिक्षणानुसार असलेले गुण, शैक्षणिक क्रेडेन्शियल आणि मुलाखतीमधील कामगिरी गृहीत धरून धरली जाणार आहे. म्हणजे याच्यामध्ये काही परीक्षा वगैरे नाही, त्यांचं म्हणणं डायरेक्ट क्रेडेन्शियल असतील आणि मुलाखत असतील. या दोन्ही बाबी एकत्रित करून अधिक पारदर्शक निष्पक्ष निवड प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. शैक्षणिक गुणवत्ता, संशोधन आणि अध्यापनाला ऐंशी टक्के गुण देण्यात येतील. बघा, ऐंशी टक्के गुण त्यांनी कशाला दिलेले आहेत बघा, लक्षात घ्या की शैक्षणिक गुणवत्ता, दुसरं काय आहे? संशोधन आणि अध्यापन याला ऐंशी टक्के गुण देण्यात येतील आणि वीस टक्के गुण हे कशाला असतील? मुलाखतीला असतील. आणि शंभर गुणांपैकी किमान पन्नास टक्के गुण केलेल्या उमेदवारांनाच अंतिम निवडीसाठी पात्र ठरले जाणार आहे. अध्यापन क्षमता, संशोधन हे प्रावीण्य यांचे मूल्यमापन परिसंवाद अथवा व्याख्यान, प्रात्यक्षिक अथवा अध्यापन संशोधन यांमधील नवीनतम तंत्रज्ञान वापरण्याच्या क्षमतेवरील चर्चा या बाबी विचारात घेण्यात येतील. आणि त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या काही उमेदवारांची इंटरव्ह्यू होतील तर त्या सर्व इंटरव्ह्यूची रेकॉर्डिंग ते करणार आहेत, व्हिडिओ रेकॉर्डिंग करणार आहेत, ते पण म्हटलेलं आहे. निवड समितीच्या बैठकांचे दृश्यवाक्य चित्रीकरण करण्यात येणार आहे. निवड प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर चित्रीकरण सर्व सदस्यांच्या स्वाक्षरीने सीलबंद करण्यात येईल असं देखील म्हटलेलं आहे. म्हणजे जर उद्या कोणी कोर्टात केस वगैरे केले, काही केलं तर त्यावेळी ॲज अ प्रूफ असावा की या आम्ही कोणत्या आधारे, मुलाखतीच्या आधारे त्याची निवड केलेली. कारण की याच्यामध्ये तर काही परीक्षा नाही, परीक्षा असते एम पी एस सी मार्फत असं काही प्राध्यापक वगैरेसाठी तर त्याच्या माध्यमातून सोपं जातं, पण ही पद्धत थोडी त्यांनी इथं वेगळी जी आहे तर ते अवलंबलेली आहे. याआधी देखील दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीला बातमी आलेली होती की प्राध्यापक भरतीचा प्रस्ताव उच्च आणि शिक्षण विभागाने अर्थ विभागाला सादर केलेला आहे. याच्यामध्ये जर आपण पाहिलं जवळपास चार हजार तीनशे प्राध्यापकांची पदं भरण्यासाठी मान्यता दिलेली आहे. जवळपास राज्यात बारा हजार प्राध्यापकांची पदं रिक्त आहेत. रिक्त पदांपैकी ते सध्या त्यांचं काय म्हणणं एवढी नका भरू, पण चार हजार तीनशे जी पदं आहेत तर ही पदं ही भरली गेली पाहिजेत आणि याच्यासाठी ही नवीन पद्धत जी आहे तर ते त्यांनी अवलंबलेली आहे. तर अशा पद्धतीने पद्धत आहे. परंतु सध्या राज्यात आणखी एक परीक्षा येणार आहे की ज्याच्या माध्यमातून अधिक चांगलं, निष्पक्ष आणि पारदर्शक पद्धतीने शिक्षकांची भरती होऊ शकते, ती म्हणजे टॅटची परीक्षा येणार आहे मे आणि जूनमध्ये. या टॅट तीनची जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण फास्ट ट्रॅक पद्धतीची बॅच लॉन्च केलेली आहे. अठ्ठावीस मार्च पासून लाईव्ह स्वरूपात लेक्चर सुरू होतील. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करा, ते तुम्हाला बॅचेस विषयी संपूर्ण माहिती देतील. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.